नमस्कार, मी तुमचा होस्ट तेजस आणि आज मी घेऊन येत आहे एक नवीन पॉडकास्टची सिरीज ज्याचं नाव आहे चला जाऊन येतो. चला जाऊन येतो, जाऊन येतो, जाऊन येतो. अर्थात चला जाऊन येतो म्हणजे काय, तर या पॉडकास्टची थीम असेल travel आणि एक्सपिरियन्सेस. आपण बरेच वेळा फिरत असतो, travel करत असतो, कधी कधी इंटरसिटी करतो कामानिमित्त, कधी कधी जिल्ह्याच्या बाहेर जातो, कधी राज्याच्या बाहेर जातो, तर कधी देशांतर्गत देशाबाहेर प्रवास करतो. म्हणजेच नॅशनल इंटरनॅशनल ट्रिप्स तर आपल्या होतच असतात. कधी फॅमिलीवर होतात, कधी बिझनेस ट्रिप होतात, कधी मित्रांसोबत ग्रुप ट्रिप होतात, तर कधी सोलो म्हणजेच अगदी एकटं अशा ट्रिप होतात. तर माझ्या या अशाच काही ट्रिपची माहिती म्हणण्यापेक्षा एक एक्सपिरियन्सेस. म्हणजे बरेच जण म्हणतात ना, अरे नुसतंच फिरतोय, फिरून काय मिळतं, फिरून मिळतं तरी काय तुम्हाला, असं बरेच जण म्हणतात, बरेच जण. तर त्यांच्याच प्रश्नाचं उत्तर या पॉडकास्ट सिरीजमध्ये मी देत आहे, फिरून काय मिळतं. म्हणूनच म्हणलं चला जाऊन येतो.